सर्वत्र धोधो बरसलेल्या पावसाने आता माघारी घेत आहे. येत्या दोन तीन दिवसात मान्सून माघारी जात आहे. मात्र अमरावती मनपा क्षेत्रात आता डेंग्यू आजाराने डोके काढल्याचे शनिवारी प्राप्त झालेल्या माहितीवरून स्पष्ट होत आहे. एक नाही तर तब्बल तीन जणांचा अहवाल डेंग्यू पॉझिटिव्ह आला असल्याचे एका कुटुंबाने स्पष्ट केले. एकाच कुटुंबातील आईसह दोन मुलींना डेंग्यू आजाराने ग्रासले आहे. शहरातील रविनगर येथील महालक्ष्मी मंदिरजवळ राहणारे सुनीता अजय देशमुख यांच्यासह सतरा वर्षीय गायत्री अजय देशमुख सह तेरा वर्षीय वैष्णवी अजय देशमुख यांचा अहवाल डेंग्यू पॉझिटिव्ह आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. तिघेही गेल्या तीन दिवसांपासून राजापेठ येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल आहे. आज त्यांचा अहवाल डेंग्यू आल्याचे स्पष्ट झाले. डॉक्टरने तोच अहवाल मनपा आरोग्य विभागाकडे पाठविल्याचे सांगितले. यावर देशमुख कुटुंबियांनी परिसरात अस्वच्छता असल्याने मनपा विभागावर खापर फोडले आहे. परिसरात स्वच्छताकडे मनपा प्रशासनाने लक्ष देण्याची विनंती सुद्धा करण्यात आली आहे.
माझं नाव स्मिता अजय देशमुख. मी महालक्ष्मी नगर येथे राहते. मला दोन मुली आहे. माझ्या मुलीचं नाव वैष्णवी आणि गायत्री आहे. माझ्या गल्लीमध्ये खूप घाण घाण होते आणि तिथे समोर कचरा आणून टाकते. त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आम्हाला तिघींना डेंग्यू पॉझिटिव्ह निघाला आहे. पाच सात दिवस झाले आम्ही हॉस्पिटलमध्ये भरती आहे.
माझं नाव गायत्री देशमुख आहे. मी भक्तार हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. सोबत माझी आई आणि माझी बहीणसुद्धा ॲडमिट आहे. मी महालक्ष्मीनगर जवळ, रविनगरच्या जवळ महालक्ष्मीनगरमध्ये राहते. ती महानगरपालिकेनी तिथे जबाबदारी घेतली पाहिजे. तिथे साफसफाई झाली पाहिजे व्यवस्थित. डेंग्यू झालेला आहे आम्हाला. तीन चार दिवस झालेले आहे आता आम्ही ॲडमिट होऊन.